हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. नेहमी रोज चपाती भाजी खाऊन कंटाळा येतो, तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा येतो. त्यावेळेस मस्त अगदी चमचमीत असा आपण आज पदार्थ पाहणार आहोत. भरपूर अशा भाज्या वगैरे ॲड करून आपण आज हा पदार्थ बनवणार. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. पायासाठी मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पहा, एक भांडं घेतलेलं आहे. त्या भांड्यामध्ये आता मी एक मोठी वाटी असं गव्हाचं पीठ ॲड करते. त्यानंतर एक छोटी वाटी मैदा, त्यानंतर एक त्यापेक्षा थोडीशी मोठी वाटी बेसन आहे, बेसन ॲड करूया. त्यानंतर यामध्ये आपण मसाले ॲड करून घेऊया. पहा, मसाल्यामध्ये मी मीठ आहे, हळद आहे, धने पावडर आहे, ओवा आहे, लाल तिखट आहे आणि थोडंसं जिरं घेतलं आहे. आता हे सर्व ॲड करूया यामध्ये. त्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरलेली पालक, त्यानंतर बारीक चिरलेला कोबी हे ॲड करूया आणि छान हे सर्व मिक्स करून घेऊया. पहा, व्यवस्थित आपण सर्व मिक्स करून घेतलं पाहू शकता. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी ॲड करून छान असं जास्त घट्ट पण नाही जास्त पातळ पण नाही असे छान असं हे पीठ मळून घेऊया. आता यामध्ये थोडं थोडं करून पाणी ॲड करूया. आपण थोडं थोडं पाणी ॲड करून असं छान असं पीठ मळून घेतलं पाहू शकता तुम्ही. जास्त घट्ट पण नाही जास्त पातळ पण नाही, असं सैलसर हे पीठ घेतलेलं आहे मळून. पहा, आपण छान असं पीठ तयार करून घेतलं आहे. आता एक आपण कॅरी बॅग वगैरे घ्यायची आणि त्याला छान असं तेल लावून घ्यायचं आणि जे आपण पीठ घेतले त्यातला असा मोठा गोळा घेऊन याच्यावर छान असं पसरून घ्यायचं व्यवस्थित. असं जास्त जाड पण नाही जास्त पातळ पण नाही, असा आपण हे छोटे छोटे असे हे वडे थापून घ्यायचे. पहा, छान असा गोल आपण छान वडा थापून घेतला आहे. पहा, गॅसवर कढई ठेवली आहे, तेल ॲड केलं आहे, तेल पण मस्त गरम झालेलं आहे. आता आपण हे वडा छान यामध्ये तळून घ्यायचा, व्यवस्थित हलक्या हाताने सोडायचा. छान आता याला आपण व्यवस्थित फ्राय करून घेऊया. पहा, आपण तेलात सोडून घेतलेलं आहे. आता छान याला दोन्ही साईडने व्यवस्थित असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान असं खरपूस भाजून घेऊया, व्यवस्थित असं फ्राय करून घेऊया. खूप मस्त लागतं. तुम्ही पाहिजे त्या भाज्या त्यात ॲड करू शकता आणि एकदम पटकन होणारी रेसिपी आहे. पहा, आणि ह्याला हेल्दी बनवायचं असेल तर तुम्ही मस्त यात तुमच्या आवडीच्या भरपूर अशा भाज्या ॲड करून बनवू शकता. यामध्ये जास्त गव्हाचं पीठ वापरलं आहे, बेसन आणि मैदा वगैरे जास्त नाही, थोड्या प्रमाणात वापरलं आहे, त्यामुळे खूप हेल्दी आहे लहान मुलांच्या डब्यासाठी हे. किंवा तुम्ही प्रवासात कुठे जात असाल त्यावेळेस पण तुम्ही हे बनवून नेऊ शकता, मस्त लागतात. आता याला दोन्ही साईडनं आपण व्यवस्थित फ्राय करून घेऊया. पहा, व्यवस्थित असं दोन्ही साईडने छान असं फ्राय झालेलं पाहू शकता. मस्त याचा कलर छान आलेला आहे. पहा, तयार आहे आपला मस्त असा वडा. आता याला काढून घेऊया.
पहा, तयार झाले आपले मस्त कुरकुरीत असे मिश्रपिठाचे वडे. पाहू शकता तुम्ही, मस्त हेल्दी आणि खायला खूप टेस्टी आहेत. पहा, कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.